वाशिम जिल्ह्यातील सुवर्णकार व सराफा संघटनेच्या वतीने 23 ऑगस्ट रोजी वाशिम जिल्ह्यातील सर्व सराफा सुवर्णकार दुकाने निषेध व्यक्त करण्यासाठी बंद ठेवण्यात आली. सविस्तर वृत्त असे की सरकारकडून सोन्याच्या खरेदीवर हॉलमार्क आणि HUID हा कायदा लागू करण्यात आला आहे. मात्र हॉलमार्क कायदा जरी व्यवस्थित असला तरी HUID हा कायदा अतिशय जाचक असल्यामुळे वाशिम जिल्ह्यातील तसेच कारंजा शहरातील संपूर्ण सुवर्णकार सराफा संघटनेकडून HUID हा कायदा रद्द करण्याबाबत 23 ऑगस्ट रोजी सराफा मार्केट बंद ठेवून सरकारपर्यंत आवाज पोहोचविण्यासाठी निषेध नोंदवून निवेदन देण्यात आले. या निवेदनामध्ये असे नमूद करण्यात आले आहे की आम्ही अनेक पिढ्यांपासून सोने चांदी दागिन्यांचा व्यवसाय करत आहोत. आम्ही आमचा व्यवसाय सचोटी व प्रामाणिकपणे करीत आहोत. नवीन तंत्रानुसार ग्राहकांना शुद्धतेचे प्रमाण समजावे या उद्देशाने सरकारने हॉलमार्क लागू केले, याचे आम्ही आनंदाने स्वागत करतो. मात्र सोबतच लागू करण्यात आलेला HUID हा कायदा अत्यंत जाचक व जुलमी आहे. आम्हाला अपराधाच्या कठड्यात उभा करणारा कायदा आहे. अनेक कष्टदायक नियमावली या कायद्यात लागू करण्यात आली आहे. त्यामुळे हा कायदा रद्द करण्यात यावा अशी आपणास नम्र विनंती आहे, असे या निवेदनातून सांगण्यात आले आहे. हे निवेदन कारंजा शहरातील सुवर्णकार व सराफा संघटनेचे अध्यक्ष आकाश कर्रे, मंगेश कडेल, सचिन वडाळकर यांच्यातर्फे तहसीलदार यांना देण्यात आले आहे. यावेळी संपूर्ण कारंजा शहरातील सुवर्णकार व सराफा संघटनेचे सदस्य उपस्थित होते.
सरकारने नुकताच 1 जुलैपासून लावलेला हॉलमार्क कायदा हा भारतात लागू झालेला आहे. त्या हॉलमार्क कायद्याअंतर्गत एक HUID म्हणून प्रक्रियेला आमच्या सर्व सराफ व सुवर्णकार व्यावसायिकांचा कडकडून विरोध आहे. सरकार हॉलमार्कचे आम्ही पूर्णपणे स्वागत करतो, परंतु त्या निमित्ताने आलेली एक प्रक्रिया HUID म्हणून युनिक आयडेंटिफिकेशन कोड या प्रक्रियेला आमचा तीव्र विरोध आहे. प्रत्येक ग्राहकाला चांगले सोने मिळाले पाहिजे हा आमचा हेतू आहे. त्यामुळे हॉलमार्क संबंधित आमचा कुठलाही विरोध नाही आहे, पण त्या कायद्याअंतर्गत येणारा HUID हा काळा कायदा हा आम्ही लागू होऊ देणार नाही. केंद्र सरकारला आमची नम्र विनंती आहे की त्यांनी या कायद्याचा पुनर्विचार करावा व पहिलेच 2 वर्षापासून संकटात असलेल्या या सराफ व्यावसायिकांना एक उभारी द्यावी. त्या अनुषंगाने आम्ही आज माननीय पियुषजी गोयल, माननीय खासदार भावनाताई गवळी, माननीय आमदार राजेंद्रजी पाटली यांना निवेदन सादर केलेले आहे. ग्राहकांच्या बाबतीत आमच्या मनात कुठलाही हेतू नाही आहे. ग्राहकांना शुद्ध सोने भेटले पाहिजे हाच आमचा हेतू आहे. परंतु त्या आडमध्ये व्यापाऱ्यांच्या व्यवहाराशी संबंधित कुठलीही माहिती आम्ही सरकारला देऊ शकत नाही. त्यामुळे HUID या कायद्याचा आम्ही तीव्र विरोध करतो.
अक्षय लोटे, Vidarbha news, Karanja Lad.